मग काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबा. माता पिता सोडवणार नाही, कोणी राजा सोडवणार नाही, कोणी चौधरी सोडवणार नाही, सोयरे तर अजिबात नाही. तृतीय चरणामध्ये
सोडविना राजा देशीचा चौधरी, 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 सोडविना राजा देशीचा चौधरी. हे आणि कसोयरी भले भले, आणि कसोयरी भले भले, हे आणि सोयरे भले भले, आणि सोयरे भले, आणि कसोयरी भले भले, सोयरी भले भले, आणि सोयरे भले भले, आणि सोयरे भले भले. हे काळाची हे उडी पडेल महादेवा, काळाची हे उडी पडेल महादेवा, काळाची हे उडी पडेल महादेवा, काळाची हे उडी पडेल महादेवा.
विना राजा देशीचा चौधरी अनेक सोयरी भले भले. अशा भगवंताचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर म्हणतात आता आमचे उपाय खुंटले, प्रयत्न आम्ही करतोय, पण आता भगवंताचं नाव घ्या. अशा प्रकारे आता कोणीच शिल्लक राहिलं नाही अशी अवस्था निर्माण होते, तेव्हा भगवंताचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात त्या परमात्म्याशिवाय कोणी सोडवणार नाही. शेवटच्या चरणामध्ये
तुका म्हणे तुझा सोड
एका चक्रपाणी वाचोनी जा, एका चक्रपाणी वाचोनी जा, काळाची बुडी पडेल बाज काळाची बुडी पडेल बाज.
चक्रपाणी वाचोनिया काळाचे बुडी पडेल.
सोडविना तेव्हा माझ्या बाप, सोडविना तेव्हा माझ्या बाबा, काळाची ये गोडी पडेल बाजवा, काळाची ये गोडी पडेल बाजवा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. हो, नको नको मना गुंतो माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची हेवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबा, सोडविना राजा देशीचा चौधरी आणि कसोरी भले भले. तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या. काळाची हेवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबा. प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने असणारा योग कैलासवासी चांगदेव सोपान पाटील दरेकर आणि त्यांचा संपूर्ण परिवार, उपस्थित दरेकर परिवारावर प्रेम करणारे त्यांचे सर्व आप्तेष्ट मित्रगण, भक्तगण, भजनी मंडळ, गायकवादक मंडळ, सर्व पाहुणे मंडळी, सर्वांना धन्यवाद. काय श्रद्धांजली का? बरं, विठ्ठल करू. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले कोरे वेडे वाकुडे उत्तरी, नाही विचारिला अधिकार मी आपला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया बोलिंगरा. ज्ञानदेव तुकाराम, हे तुकाराम. पाच मिनिट सर्वांनी बसून राहा, पाच मिनिट. आणखी एक सूचना आहे, एक तारखेला बेटातून दिंडी निघणार आहेत. श्री क्षेत्र सराला बेट ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळा, गंगागिरी महाराज पायदिंडी सोहळा एक जुलैला बेटातून दिंडीचं प्रस्थान होईल.